चवदार तळे महाड येथे जि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने मनुस्मृती दहनाचं आंदोलन करण्यात आलं. त्या आंदोलनाचा उद्देश एवढाच होता की मनुस्मृतीचा काही भाग शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे. मनुस्मृतीचा समावेश अभ्यासक्रमामध्ये करू नये यासाठी त्यांनी हे आंदोलन केलं होतं. पण भावनेच्या भरात आणि गडबडीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र असलेले मनुस्मृतीचे पोस्टर फाडलं गेलंय. त्याची ही चूक लक्षात आल्यानंतर थोडाही वेळ न दवडता त्यांनी संपूर्ण जनतेची माफी देखील मागितली. माफी मागितल्यावरती हा विषय थांबला पाहिजे होता. मात्र काही लोक त्याचे राजकारण करत आहेत. हे करत असताना जी मनुस्मृती अभ्यासक्रमाच्या माध्यमातून लहान मुलांच्या मनात रुजवली जाणार आहे त्याविरोधात कोणीही आंदोलन करीत नाही. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून अनावधानाने फोटो फाटल्याचं राजकारण करत आहेत. म्हणून माझे संबंध आंबेडकरी जनतेला आव्हान म्हणून माझे सबंध आंबेडकरी जनतेला आवाहन आहे की या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करून मनुवादाला विरोध करण्यासाठी सज्ज व्हावे. आव्हाडांकडून झालेली कृती ही तपासून घ्यावी आणि त्यानंतरच आंदोलन करावे. आणि आता ते आंदोलन करणार आहेत त्यांना माझं सांगणं आहे की त्यांनी ही आंदोलनं चैत्यभूमी येथील स्मारकाचे काम लवकर व्हावे यासाठी करावेत, असं यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक अध्यक्ष भैय्यासाहेब इंदिसे यांनी आवाहन केलं आहे.
दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी चवदार तळे महाड येथे जितेंद्र आव्हाड यांच्याकडून मनुस्मृती दहनाचं जे आंदोलन केलं, आंदोलन करण्याचं उद्दिष्ट एवढंच, मनुस्मृतीचा जो पाठ भविष्यात येणारा अभ्यासक्रमात येणार असून तो येऊ नये ह्या उद्देशाने त्यांनी ते आंदोलन केलं. आंदोलन करत असताना भावनेच्या भरात त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं मनुस्मृतीचं पोस्टर फाडलं गेलं. त्यानंतर त्यां-, त्यांनी केलेली चूक त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी संपूर्ण जनतेची माफी मागितली आणि त्यातून माफी मागितल्यानंतर राजकारण हे थांबलं पाहिजे होतं, पण आता ते काही लोक त्याचं राजकारण करू पाहताय. पण हे करत असताना जो मनुस्मृती शालेय क्रमातून जो विद्यार्थ्यांच्या जनतेच्या मनात रुजवला जाणार आहे तो मनुस्मृती रोखण्यासंदर्भात कोणी आंदोलन करत नाही. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून भावनेच्या भरात बाबासाहेबांचा फोटो फाडले गेल्याने त्याचं राजकारण करताय. माझं संपूर्ण आंबेडकरी जनतेला आव्हान असणार आहे, ह्या गोष्टीचा बारकाईने आपण विचार करून जो मनुवाद पुन्हा रुजवला जाणार आहे त्या मनुवादाचा विरोध करून त्यांच्याकडून झालेलं चुकीचं कृत्य हे तपासून घेऊन त्याच्या मागचं राजकारण काय आहे हे तपासून घेऊन भविष्यात पुढच्या प्रक्रिया किंवा आंदोलनं करावी. आणि माझं संपूर्ण आंदोलकांना आव्हान असेल, दादर चैत्यभूमी येथील होऊ घातलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे भव्य स्मारक आहे ते स्मारक लवकरात लवकर कसं पूर्णत्वास जाईल ह्याकडे संपूर्ण राजकारण्यांनी लक्ष द्यावं हीच विनंती.
जय भारत, जय संविधान, जय भीम, जय महाराष्ट्र. गेल्या दोन दिवसापासून टी व्हीवर न्यूज बघतोय की शरद पवार गटाचे आमदार आमचे मित्र नातेबंधू आमचे जितेंद्र आव्हाड यांनी महाड चवदार तळे येथे मनुस्मृती फाडत असताना त्या चित्रावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांचं चित्र होतं आणि अनावधानाने ते फाडले गेलेलं आहे. त्याच्यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बराच गदारोळ माजलेला आहे. हा गदारोळ कोण करतंय, का करतंय मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणजे ज्याची लायकी नसेल तर ते तो सुद्धा आज बोलतोय, तेही कुणाच्या विरोधात? जितेंद्र आव्हाडच्या विरोधात. ठीक आहे, जितेंद्र आव्हाड आज आमचे बालपणीचे मित्र आहेत किंवा नात्याने माझे ते मोठे बंधू आहेत, नातेबंधू आहेत, तो तो आदर तर आहेच मोठा भाऊ या नात्याने. पण जितेंद्र आव्हाडांनी ज्या ज्या वेळेला बाबासाहेबांबद्दल जे कार्य केलेलं आहे ते कार्य उच्चारत असताना, बाबासाहेबांच्या मार्गावर चालत असताना त्या समाजाला न्याय देण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनी वेळोवेळी केलेलं आहे. मग हे कार्य जितेंद्र आव्हाडचं कसं थांबवायचं, कसे शमवायचं किंवा त्याला ब्रेक कुठं द्यायचा, हे या आंदोलनाच्या मार्फत चालवलं जात आहे हे स्पष्ट दिसत आहे. जे काही बांडगुळ असतील, मी बांडगुळच बोलेल, अरे ज्या ज्या वेळेला या मागासवर्गीय मागासवर्गीय बहुजनांवर जेव्हा जेव्हा अत्याचार केले या मनुवादी विचाराच्या जनतेने, लोकांनी, त्यावेळेला बीजेपीवाल्यांना एकही असं वाटलं नाही की या समाजाच्या बाजूने उभं राहावं, की या समाजाच्या बा हक्काच्या बाजूसाठी आपण लढावं, रस्त्यावर यावं, कुणी आले नाही. आज जितेंद्र आव्हाडकडनं फक्त एक फोटो फाडला गेला, ते पण कळत न कळत न कळत न कळत. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचा राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष मोठ्या जबाबदारीने हे वक्तव्य करतोय की तुम्ही जाणून बुजून आणि ह्याचं राजकारण करतायत तर का येणारं विधानसमोर विधानसभेचं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे राजकारण, घाण राजकारण करत करता.